नमस्ते तू महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. श्रीपीठावर विराजमान होऊन देवांद्वारे पूजित होणारी, हातात शंखचक्र गदा धारण करणारी महालक्ष्मी, तुला नमस्कार. विश्वधर्मी, शिक्षण तत्वज्ञ, संत विचारांचे अनुयायी आणि विश्वशांतीचे शिल्पकार प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सरांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या Vishwashanti Darshan चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आदिशक्तीला वंदन करत कोलासुरम महास्थानम यत्र लक्ष्मी सदा स्थिता, मातुपुरम द्वितीयं च रेणुकाधिष्ठित परम, तुळजापुरम तृतीयं स्यात् सप्तशृंगीं तथैव च. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी पहिले पीठ कोल्हापूर हे असून इथे श्री महालक्ष्मी देवीचा सदैव वास असतो. भगवान परशुरामांची आई रेणुका मातेचे अधिष्ठान असलेले मातापूर म्हणजेच माहूरगड हे दुसरे शक्तिपीठ, तर तुळजापूर हे तिसरे पीठ असून सप्तशृंग म्हणजेच वणी हे अर्धपीठ आहे. श्री देवी भागवतनुसार करवीरची महालक्ष्मी अर्थात कोल्हापूरची अंबाबाई ही मूळ आदिमाया आदिशक्ती आहे. ही त्रिगुणात्मक स्वरूपिणी आहे. साक्षात ब्रह्मांडांची परब्रह्मशक्ती म्हणजेच देवी महालक्ष्मी. ही देवता साक्षात त्रिदेव देवीसह सर्व देव, दानव, राक्षस तसेच सृष्टीच्या प्रत्येक जीवाची जननी आहे. कोल्हापूरकर महालक्ष्मीला बोली भाषेत आई म्हणजेच अंबाबाई म्हणतात. संस्कृतमध्ये अंबा म्हणजेच माता. देवी महालक्ष्मी अंबाबाईने कोल्हासुराचा वध केला अशी कथा आपण जाणतोच. देवी भागवतीप्रमाणेच पद्मपुराण, स्कंदपुराण आदी पुराणांमध्ये देखील करवीर या शक्तिपीठाचा उल्लेख आढळतो. पद्मपुराणात श्री करवीर महात्म्य असून त्यात नैमिषारण्यात अनेक ऋषींनी सुतांना विचारलेल्या प्रश्नोत्तरांचा सारांश दिलेला आहे. करवीर नावाचे हे क्षेत्र 108 कल्पांचे असून त्याला महामातृक असं देखील म्हटलं गेलंय. या क्षेत्रामध्ये श्री विष्णू हे श्री महालक्ष्मी देवीच्या रूपानं वास करतात, म्हणून या नगरीला करवीर नगरी, दक्षिण काशी असं देखील म्हटलं गेलं आहे. कोल्हापूरचं महालक्ष्मीचं हे मंदिर म्हणजेच अंबाबाईचं देऊळ हे पुराणामध्ये उल्लेख केल्याप्रमाणे 108 पीठांपैकी आणि महाराष्ट्रामध्ये असलेल्या साडेतीन शक्तिपीठांपैकी एक आहे.
सातवाहन, चालुक्य आणि शिलाहार या राजांच्या काळात या मंदिराची उभारणी झाली आहे. हे देवालय शिलाहारापूर्वी करहारक कऱ्हाड येथील सिंधवंशी राजानं बांधलं असावं असं काही संशोधकांचं मत आहे. कोल्हापूरचे शिलाहार देवीचे निस्सीम भक्त होते. आपणास देवीचा वरप्रसाद मिळाल्यानं त्यांनी अनेक लेखांमध्ये लिहून ठेवलं आहे. श्री महालक्ष्मीची मूर्ती ही दगडी चौथऱ्यावर उभी करण्यात आलेली आहे. मंदिरामध्ये घाटी दरवाजा, गरुड मंडप अशी सुंदर नक्षीकाम केलेली ठिकाणं आहेत. गरुड मंडप, सभामंडप हे 1844 ते 1867 या दरम्यान बांधण्यात आले. श्री महालक्ष्मी देवीची मूर्ती ही वालुकामय हिरकखंड मिश्रित रत्नशिलेची बनवलेली आहे. मस्तकी मुकुट धारण केलेल्या देवीच्या मूर्तीची उंची ही 3 फूट असून तिचे वजन हे 40 किलोग्रॅम आहे. मूर्तीच्या पाठीमागे समोर तोंड करून सिंह उभे आहेत, तर मूर्तीवर शेषनागाने छाया धरलेली आहे. मूर्ती ही चतुर्भुज असून देवीनं वरील हातात गदा आणि ढाल तसेच खालच्या उजव्या हातामध्ये म्हाळुंग मातुलिंग तर डाव्या हातामध्ये भवरोगहारक ज्ञानामृताने भरलेले पानपात्र धारण केलेले आहे. अश्विन नवरात्रात महालक्ष्मीची चांदीची प्रतिमा त्या ठिकाणी तयार करण्यात आलेल्या दगडी चौथऱ्यावर ठेवून तिची पूजा केली जाते. ओम श्री महालक्ष्मी नमः. समृद्धी, सुख, ऐश्वर्य आणि मांगल्य देणारी ही महालक्ष्मी, तिला नमस्कार. भाविक दूरवरून दर्शनासाठी इथे येतात. अंबाबाईच्या नगरीतून कोणी कधीच रिकामं जात नाही अशी श्रद्धा आहे. कोल्हापूरची महालक्ष्मी माता म्हणजे धन, वैभव, समृद्धी याचं अधिष्ठान आहे. अंबाबाई आपल्याला हेच सांगते की फक्त भौतिक संपत्ती नाही तर सद्गुणांची संपत्ती हेच खऱ्या अर्थानं जीवन समृद्ध करते. संपत्तीचा उपयोग जर दान, परोपकार आणि धर्मरक्षणासाठी केला तरच ती लक्ष्मी ही टिकते. म्हणूनच महालक्ष्मी आपल्याला संयमित आचरण, समृद्धीतून देखील साधेपणा आणि समाजहिताचा मार्ग दाखवते. कोल्हापूरच्या महालक्ष्मीचं हे नवरात्र उत्सवातलं लोभस रूप मनात साठवूयात आणि आजच्या भागात इथेच थांबूयात. भेटूयात नवरात्र विशेष कार्यक्रमात पुढच्या भागात. नमस्कार.